हॅलो, नमस्कार. व्यासपीठावरील उपस्थित शैशवी निज प्रौढत्वास जपणारे, म्हणजेच आपल्यामध्ये सर्वात लहान असूनही प्रौढत्व भासवणारे असे आपले समूह संस्थापक माननीय श्री हेमचंद्रजी साने सर आणि प्रौढत्वी निज शैशवास जपणारे आपण इतर सर्व. Hi, hello, good morning, how are you अशी सर्वांनी सर्वांना सरसकट म्हणायची सवय आज इथे नाही चालणार. का म्हणजे आपला हा समूह सर्वसाधारण समूह नाही, Pratibha आणि Pratima हा साहित्य समूह आहे. इथे सर्वांचं स्वागत कसं हवं? नमस्कार, सुप्रभात, सृजन हो. बरेच दिवस चर्चेला गेलेला आणि आपण सर्वजण त्याची प्रतीक्षा करत होतो तो स्नेहसंमेलनाचा दिवस आज उगवलाय. उत्साहाचं वातावरण आहे. आपल्या भेटीचे आतुर क्षण आता संपले. पुण्यामध्ये या फडके संकुलात Pratibha आणि Pratima साहित्य समूहातर्फे मी आपणा सर्व उपस्थितांचे या चौथ्या स्नेहसंमेलनासाठी मनापासून स्वागत करते. कसं आहे, रोज आपण मोबाईलवर पोस्ट टाकून एकमेकांना भेटत असतो, पण प्रत्यक्ष भेटण्यातली गंमत जी अपूर्वही असते ना, ती वेगळीच. आपल्यापैकी बरेच जण पहिल्या तीन संमेलनाप्रसंगी भेटले आहेतच, पण काही आज प्रथमच भेटत आहोत, त्यांचा आनंद काही और आहे. आपला समूह 16 मार्च 2019ला सुरू झाला. त्यावेळी साने सरांबरोबर फक्त 5-6 सभासद होते. तेव्हापासून आजपर्यंत या 6 वर्षात ही सभासद संख्या 417वर पोहोचली आहे. आहे ना कौतुकास्पद? आज आपला समूह एक कौटुंबिक समूह, एक परिवार बनला आहे. हा साहित्य रथ सगळ्या सभासदांनी असाच पुढे न्यायचा आहे, त्यासाठी सगळ्यांचा सहभाग आवश्यक आहे. मंडळी, आज सकाळी 9:30 पासूनच आपल्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. दिठी ते मिठी हा परस्पर स्नेहवर्धक कार्यक्रम आणि अल्पोपहाराचा शक्तिवर्धक कार्यक्रम पार पडले आहे. पुढील मनोरंजनाचे आनंदवर्धक कार्यक्रम आपण बघायला सर्वजण उत्सुक आहात. अधीर मन झाले, मधुर क्षण आले. तेव्हा अधिक वेळ न घालवता मी इथेच थांबते. भेटू परत. धन्यवाद.